पण ऍटलिस्ट ह्या बायोमेडिकल इंजिनियर मला आजच्याच पाहिजे इकडे. आता उद्या मी आंदोलनाला बसेल आणि पूर्ण चेकअप करून पाहिजे. आयुक्तांना पण सांगा आणि सगळ्यांना सांगा. म्हणजे घटना घडल्यानंतर तुम्हाला त्या घटनेची पूर्ण चौकशी करून परत घडणार नाही या गोष्टीची पूर्ण खात्री करणारा घटकच नाही. बायोमेडिकल इंजिनियर हा इकडे येणं, आता घटना घडल्यानंतर असणं ही आपली जबाबदारी नाही का? तर कमिशनर आणि आम्ही यायचं, आपल्याला तसे आदेश नाही आहेत का? का तुमच्याकडे अधिकार नाही आहेत का? नाही. सुदैवानं ही आग आटोक्यात आली. जर आटोक्यात नसती आली तर दिल्लीसारखी दुर्घटना घडू शकली असती. आणि हा अलाराम आहे, अलर्ट आहे. एक घटनाच घडलेली आहे. एक घटना घडल्यानंतर त्याची कारणं काय, ही आग कशामुळे लागली, बाबा आपल्या ऑक्सिजनच्या लाईन या जुन्या झाल्यात का, त्यांचा मेंटेनन्स झाला नाही का, त्याचं ऑडिट झालं नाही का, या सर्व गोष्टींची चौकशी करणं आणि तात्पुरत्या स्वरूपाची लगेच आणि नंतर कायम स्वरूपाची उपाययोजना करणं हे अपेक्षित आहे.
30 मेला ही घटना घडते. आज 3 दिवस झाल्यानंतर जर आज 1 जूनला देखील बायोमेडिकल इंजिनियर इकडे उपलब्ध नाही तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आता तो आजच्या आज उपलब्ध करून द्यावा, नाही तर आम्हाला उपोषणाला बाहेर बसावं लागेल. अशा प्रकारची मी सूचना आणि माहिती मी सिटी इंजिनियरना दिलेली आहे.